घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आज तुम्हाला एक मी एक मंत्र म्हणून दाखवणार आहे तुमच्या जीवनात संकट येते अचानक काही बी अचानक शनी दोष लागतो काही घरातला नऊ घर बिघडतेत आणि काही पण संकट मागे येते तर माणसाला सळू कापळू करते काही काही माणसाला तर अशा इतकी परिस्थिती येते की माणसाला फाशी घ्यायची पाळी येते इथपर्यंत संकट येते माणसाला काही कळत नाही तर एक मंत्र उच्चार करून दाखवणार आहे मी तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्ही बराबर तेवढा जप करा एकशे आठ वेळा तेवढं तुमचं संकट निघून जाणार आहे तर चला मित्रांनो लय उशीर नाही करता त्या मंत्राकडे जाऊ आणि कोणता मंत्र आहे ती बघू आपले नाथपंत मधला एक मंत्र आहे एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्र जप करून ऐकायचा आहे निसता तुमच्याली बोध बाधा पिशाच बाधा करणी बाधा कवटाल आणि भू सर्व त्याच्यातला दोष निघून जाणार आहे तर मंत्र कोणचा आहे मी सुरू करतो मित्रांनो फक्त तुम्ही प्रत्येक सकाळी किंवा संध्याकाळी रोजची रोज तुम्हाला ऐकायचं आहे सहा महिने जर ऐकला तर तुमच्या शरीरातले सर्व नकारात्मक ऊर्जा जाऊन तुमच्या शरीरामध्ये चांगली ऊर्जा येऊन तुम्हाला सगळं शरीरात बदल होणार आहे फक्त मंत्र ऐकायचे तुम्हाला मित्रांनो व्हिडिओमध्ये लावून तर मी म मंत्र जप चालू करतोय चैतन्य मचिंद्रनाथाय नम ओम मचिंद्रनाथाय नम ओम मचिंद्रनाथाय नम ओम मचिंद्रनाथाय नम ओम चैतन्य नम ओम चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओ चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम चैतन्य मचिंद्रनाथाय नमा ओम मचिंद्रनाथाय नमा ओम चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम चैतन्य मचिंद्रनाथाय नमा ओम चैतन्य मचिंद्रनाथाय नमा ओ चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम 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 चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओ चैतन्यमचिंद्रनाथाय नम ओम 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 चैतन्यमचिंद्रनाथाय नम ஓம் சயத்னய மச்சந்திரநாதாய நம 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 ஓம் சைத்யன்யம் மச்சந்திரநாதாய நமோ ஓம் சைத்யன்யம் மச்சந்திரநாதாய நம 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 ஓம் சயத்னய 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 மச்சந்திரநாதாய நம ओम चैतन्य मचिंद्रनाथाय नम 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 मित्रांनो बघा एकशे आठ आपला जप झालेला आहे त्याच्यानंतर तुम्हाला भूतबाधा पिरित बाधा करणे बाधा यथाळबादा सर्व भूत किशाज सर्व बाधासाठी एक दुसरा एक मंत्र जप करणार एक पाचळा ती बी ऐकायचा आहे ओम श्री शंकराय नम ओम श्री कार्तिके नम ओम श्री भूतनाथाय नम ओम श्री पूर्वजन्म पाप नाशाय नम ओम श्री पूर्वजन्म पाप नाशाय नम कुरु, कुरु कुरु स्वाहा तर ह्या हे मित्रांनो कडवे महागामोरी झाले तरी चालतेत ही तुम्हाला आणि चार वेळा ऐकायची आहे ओम श्री शंकराय नम ओम श्री कार्तिकेय नम ओम श्री भूतनाथाय नम ओम श्री पितृदोषाय नम ओम श्री पूर्वजन्म पापनाशाय नम कुरु कुरु स्वाहा ओम श्री शंकराय नम ओम श्री कार्तिकेय नम ओम श्री पूर्वजन्म पापनाशाय नम ओम श्री पितृदोषाय नम ओम श्री पूर्वजन्म पापनाशाय नम कुरु स्वाहा ॐ श्री शंकराय नम ओ नमो कातिके नम ओ नम पूर्वजन्म पापनाशाय नम ॐ नमो दोषाय नम ओम श्री पूर्वजन्म पापनाशाय नम कुरु स्वाहा ॐ श्री शंकराय नम ओं नमो कार्तिकेय नम ॐ नमो भूतनाथाय नम ॐ श्री शंकराय नम ओ नम पूर्वजन्म पापनाशाय नम ओ नम पितृदोषाय नम कुरुकुरु स्वाहा ओम श्री शंकराय नम ओम नमो कार्तिकेय ओ नम पूर्वजन्म पापनाशाय नम ओ नम पितृदोषाय नम ओम नम भूतनाथाय नम कुरु कुरु स्वाहा ओम श्री शंकराय नम ओम श्री कार्तिके नम ओम श्री पितृ दोष आय नम ओम श्री पूर्व जन्म पापना शाय नम ओम श्री भूतनाथाय ताय नमा कुरुकुरो स्वाहा मित्रांनो बघा ही शेवटचा एक मंत्र म्हणलेला आहे हे आमचे आपले गुरुमुखी मंत्र आहे ही तुम्हाला रोजची रोज कंटिन्यू पाच दहा मिनटं का होईना ऐकायचं आहे सकाळ संध्याकाळ दोन टाइम तीन टाइम जर म्हणला तर तुमचे सर्व दोष जाऊन तुम्हाला आलेले संकट शरीरावर आलेले काही वाद असते आलेले काही कळत नाही माणसाला कुठं जावं काही कळत नाही त्याच्यासाठी सर्व संकट घालविण्यासाठी तुम्हाला मित्रांनो ही निस्त तुम्ही जर मोबाईलला लावून जरी असं ऐकलं काही दिवस तर अचानक तुम्हाला संकट येणं म्हणजे कर्ज होणं अचानक काही भूतबाधा लागणं अचानक काही कुठला मार्ग सापडत नाही तर तुम्हाला मित्रांनो फक्त ह्याचा ऐकायचा जप करायचं आहे अगर तुमचे तुम्ही जरी केला ही सांगितलेला जप तरी चालतंय मित्रांनो जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा घंटीचं बटन दाबा चला आपण परतच दुसऱ्या एका नवीन व्हिडीओमध्ये भेटणार ते घरचा तंत्र या चॅनेलमध्ये सगळ्यांनी शेवटपर्यंत ऐकेल म्हणून सर्वच धन्यवाद आणि असाच चॅनलला सपोर्ट द्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चला मित्रांनो राम राम